नमस्कार, मी विशाल परदेशी. या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. जाणून घेणार आहोत दिवसभरातल्या महत्त्वाच्या घडामोडी, खास करून निवडणुका. निवडणुका म्हणलं म्हणजे आज रविवार असला तरी घडामोडी वेगाने घडतात. नेमक्या काय बातम्या आहेत, काय घडामोडी घडल्यात बघायच्यात, पण त्यापूर्वी एक नजर हेडलाईन्सवर.
ठळक बातम्या. प्रायोजक GS Mahanagar cooperative bank limited, एक भक्कम व विश्वसनीय आधार.
राज्यात 43 लाख बोगस मतदार, Prakash Ambedkar आंचा गंभीर आरोप. प्रश्न सुटत नाही तोपर्यंत निवडणुका पुढे ढकलण्याची मागणी. पंतप्रधान नरेंद्र मोदींची महाराष्ट्रातील पहिली सभा साताऱ्यात. उदयनराजेंसाठी मोदी साताऱ्यात घेणार 17 ऑक्टोबरला जाहीर सभा. 114 बंडोबांना थंड करण्याचे मुख्यमंत्री आणि प्रदेशाध्यक्षांकडून प्रयत्न. अर्ज उद्या उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस. आघाडीतील बंडखोरांना थंड करण्याचे काँग्रेस राष्ट्रवादीचे प्रयत्न. अजित पवार आणि बाळासाहेब थोरात यांच्यात बैठक. आणि मेगास्टार अमिताभ बच्चन सपत्नीक देवीच्या चरणी, काजोलनेही घेतलं देवीचं दर्शन. या बुलेटिनमध्ये आपण सुरुवात करतो आता या क्षणाच्या ब्रेकिंग न्यूजने. बघूयात Prakash Ambedakar यांनी काय आरोप केला. त्यांनी असं म्हटलं की राज्यामध्ये 43 लाख बोगस मतदार आहेत, असा आरोप Prakash Ambedkar आंनी केला. गंभीर आरोप आहे. म्हणजे प्रत्येक मतदारसंघात 20,000 डुप्लिकेट मतदार होतात, असे गंभीर आरोप आंबेडकर यांनी केलेले आहेत. तसं वक्तव्य त्यांनी केलंय. कोणत्या निवडणूक अधिकाऱ्यांना हे केलंय याची चौकशी व्हावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. अधिक माहिती घेण्याकरता जाऊयात आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी आपल्याबरोबर आहेत. त्यांच्याबरोबर या क्षणाला Prakash Ambedakar आहेत. विवेक, काय म्हणणं आहे Prakash Ambedkar आंचं?
ते थेट आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात, कारण त्यांनी अतिशय गंभीर मुद्दा या निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळेसच उपस्थित केला आहे. एक अतिशय गंभीर मुद्दा तुम्ही आणलेला आहे की जवळपास 43 लाख डुप्लिकेट मतदार या राज्यात आहेत. काय तुमची माहिती आहे?
आम्ही असणारा स्लाईडही दाखवला होता आपल्याला, <clears throat> त्याच्याबरोबर ही असणारी कॉपी दाखवली की ज्याच्यामध्ये एपिक नंबर जो आहे तो एपिक नंबर 1 आहेत, पण दोन माणसं आहेत. काही ठिकाणी मेल आहेत, काही ठिकाणी फिमेल आहेत. एपिक नंबर हा एका वोटरला एकच असतो. आपल्या माध्यमातून मी इथल्या असणाऱ्या सर्व आपल्या व्ह्युअर्सला आवाहन करतो की त्यांनी कुटुंबाचं वोटर ID card काढावं. त्या वोटर ID कार्डवरती कुटुंबाचं वोटर ID card नाही आहे, तर प्रत्येक मतदारसंघाचं असणारं वोटर ID card आहे. त्याच्यावरती जो नंबर लिहिलेला आहे तो नंबर प्रत्येक वोटरचा वेगळा आहे. जर घरातल्या 4 मतदार असतील आणि घरातल्या 4 मतदारांवरती 4 वेगवेगळे नंबर असतील तर याचा अर्थ हा आहे की प्रत्येक मतदाराला एक युनिक नंबर दिलेला आहे की ज्याला एपिक नंबर असं म्हणतात, तो दुसऱ्या माणसाला कसा गेला? तिथेच आम्ही असताना म्हणतोय की फ्रॉड झालेला आहे. हा राजकीय पक्षाने, सत्ताधारी पक्षाने फ्रॉड केलेला आहे. त्याला एडेड आणि एबेटेड इलेक्शन कमिशनमधल्या ऑफिसमधल्या काही माणसांनी दिलेला आहे. आणि म्हणून आम्ही म्हणतोय की 2 कमिशन इलेक्शन इन्क्वायरी कमिटीज त्यांनी ठेवाव्या. एक की हे कोणी कुठल्या राजकीय पक्षाने केलेलं आहे ते, आणि दुसरं हे इलेक्शन कमिशनमधल्या ऑफिसमधल्या कोणी ह्याला एड केलेलं आहे याचा असताना त्यांनी शोध घ्यावा.
तोपर्यंत तुमची भूमिका आहे, कारण आता एक आर्ग्युमेंट असे केलं जाईल की जेव्हा निवडणुकींच्या याद्या तपासल्या जात होत्या त्यावेळेस हा मुद्दा तपासता आला नाही का? आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता निवडणुकीचं मतदान हे पुढच्या काही दिवसांमध्ये येऊन ठेपलेलं आहे, तुमची काय भूमिका असणार आहे? आणि मुळात तुम्ही आता पत्रकार परिषदेत मुद्दा मांडला की निवडणूक ही लढवल्या नाही गेली पाहिजे, आता तोपर्यंत ती पोस्टपोन केली गेली पाहिजे ही सगळी. आता काय तुमची भूमिका नेमकी?
माझी भूमिका हीच आहे की मतदारांनी आता ठरवलं पाहिजे की मतदारांचं सरकार पाहिजे की फ्रॉड वोटर लिस्टमधलं सरकार पाहिजे. फ्रॉड वोटर लिस्टमधलं सरकार आपण जर बघितलं तर आरे मुंबईचा असणारा लाईफलाईन आहे, तिथली असणारी झाडं कापल्या जातात आहेत, तिथलं जंगल उद्ध्वस्त केलं जाते आणि तिथली जमीन बिल्डरला दिल्या जाते. तेव्हा मतदाराने आपण ज्या जागामध्ये राहतो, ज्या महाराष्ट्रामध्ये राहतो, ते महाराष्ट्र आपल्याला कसं पाहिजे? मॅक्झिमम मतदार हा मेजॉरिटीने म्हणतो, पण इथं मेजॉरिटी नाही तर इथल्या असणारा फ्रॉडनी जिंकल्या जाते, चुकीच्या मतदार यादीतून जिंकल्या जाते, याचं सरकार पाहिजे का याचा त्यांनी निर्णय घेणं भाग आहे.
तुम्ही निवडणूक आयोगाकडे काही रिप्रेझेंटेशन असं करणार आहात का?
आम्ही असणारा जो डेटा डाउनलोड केलेला आहे सगळा आणि ज्याच्यामध्ये आम्हाला सापडलेला आहे ते सगळं आम्ही असताना इलेक्शन कमिशनला फॉरवर्ड करणार आहोत.
धन्यवाद. तर विशाल, अतिशय गंभीर आरोप Prakash Ambedakar यांनी केलेला आहे की 40 लाख 43 लाख जवळपास मतदार डुप्लिकेट मतदार आहे आणि त्याच्यामुळे इलेक्शन हे मॅनिप्युलेट केलं जात आहे. या प्रकरणाची चौकशी करावी अशी निवडणूक आयोगाकडे त्यांनी मागणी केलेली आहे. आता बघूया याच्यावर निवडणूक आयोग नेमकं काय म्हणते, कारण निवडणूक अगदी जवळ येऊन ठेपलेली आहे. निवडणूक आयोगाची काय भूमिका आणि इतर राजकीय पक्ष काय भूमिका घेतात हे पाहावं लागेल. विशाल.
धन्यवाद विवेक या सगळ्या चर्चेबद्दल. Prakash Ambedakar यांनी केलेला आरोप निश्चितपणे गंभीर आहे आणि आता बघूयात निवडणूक आयोग याकडे नेमकं कसं बघतंय आणि पुढे काय पावलं उचलतंय. यानंतर पाहूयात विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात पंतप्रधान नरेंद्र मोदींचा झंझावात पाहायला मिळणार आहे. 17 ऑक्टोबरला मोदींची साताऱ्यात पहिली सभा पार पडत आहे. सातारा लोकसभेची पोटनिवडणूक आणि विधानसभेच्या उमेदवारांसाठी मोदी सभा घेत आहेत. साताराच्या सभेनंतर मोदींची पुण्यातही जाहीर सभा पार पडत आहे. प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात 4 दिवसात मोदी महाराष्ट्र पिंजून काढत तब्बल 9 सभा घेणार आहेत. तर दुसरीकडे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याही महाराष्ट्रात प्रचारासाठी तब्बल 20 सभा होत आहेत. दरम्यान मोदींचा महाराष्ट्रात झंझावात असताना काँग्रेसचे माजी अध्यक्ष राहुल गांधी महाराष्ट्रात प्रचाराला येणार का याबद्दल प्रश्नचिन्ह आहे.
आणि राहुल गांधी परदेश दौऱ्यावरती आहेत, ते कंबोडियात असल्याचं कळतंय आणि ते 11 तारखेनंतर प्रचार सुरू करतील असा दावा काँग्रेसकडून करण्यात येतोय. अधिक तपशील आपण जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर आपल्याबरोबर आहेत. संदीप, नरेंद्र मोदी साताऱ्यात सभा घेतात, अर्थात उदयनराजेंकरता ही सभा आहे आणि त्याचबरोबर इतर ठिकाणी देखील त्यांच्या सभा पार पडतात. काय नेमकं कसं स्वरूप असणार आहे?
विशाल, खरं तर पश्चिम Maharashtra हा काँग्रेस राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून एकेकाळी ओळखलं जायचं आणि त्यातल्या त्यात सातारा म्हणजे तर शरद पवारांचं एक वेगळं नातं त्या शहराशी जोडलं गेलं होतं, जिल्ह्याशी देखील जोडलं गेलं होतं. पण उदयनराजे भोसले यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, राष्ट्रवादीला त्यांनी सोडचिठ्ठी दिली आणि त्यानंतर पहिली जी सभा आहे नरेंद्र मोदींची ती त्यांच्याच मतदारसंघात त्यांच्यासाठीच होते. महत्त्वाचं म्हणजे शिवेंद्रसिंहराजे भोसले जे आहेत ते त्यांच्या विधानसभेच्या प्रचारासाठी देखील ही सभा असणार आहे. पण उदयनराजे भोसले यांनी म्हणजे रात्रीची घडामोड होती ती खरं तर सगळी राजीनामा द्यायचं संसदेतला खासदार पदाचा आणि त्यानंतर सकाळी त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यामुळे या सभेला मोठं महत्त्व असणार आहे. यापूर्वी नरेंद्र मोदी यांनी बारामतीमध्ये जाऊन पवारांवर टीका केली आहे, पण साताऱ्यात येऊन पवारांवर नेमकं मोदी काय बोलणार 17 तारखेला हे बघणं महत्त्वाचं आहे. 17, 18, 19, 20 ह्या 4 दिवसात जवळपास 9 सभा नरेंद्र मोदींच्या संपूर्ण राज्यभरात होणार आहेत. 17 तारखेला पहिली सभा साताऱ्यातली झाल्यावर विशाल त्याच दिवशी संध्याकाळी साधारणतः 6च्या सुमाराला पुण्यात सभा होणार आहे असं देखील आपल्याला सूत्रांकडून समजतंय. आणि महत्त्वाचं म्हणजे उदयनराजे भोसले यांनी अट देखील घातली होती. मागच्या वेळा आपण ती बातमी ब्रेक केली होती की जर काय दगाफटका झाला तर राज्यसभेला आपल्याला घेण्यात यावं, कारण उदयनराजे भोसले हे निवडून येणं भाजपसाठी प्रतिष्ठेचं ठरलेलं आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis असतील किंवा प्रदेशाध्यक्ष चंद्रकांतदादा पाटील असतील, या दोघांसाठीही ही निवडणूक महत्त्वाची आहे. विधानसभेसोबतच ही देखील महत्त्वाची आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मोदींची सभा जरी 17 तारखेला होणार असली तरी त्यांच्या सभेच्या आधी मुख्यमंत्री devendra fadnavis असतील, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शाह असतील, या दिग्गजांच्या देखील सभा साताऱ्यामध्ये होणार आहेत. त्यामुळे सातारा महत्त्वाचं चर्चेचं केंद्र असणार आहे राजकीय वर्तुळामध्ये निकाल लागेपर्यंत. आणि मोदी नेमकं त्या दिवशी काय काय बोलतात याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असणार आहे. विशाल.
धन्यवाद संदीप या सगळ्या माहितीबद्दल. तू अगदी बरोबर म्हणालास की विधानसभेच्या निवडणुकीच्या बरोबरीने साताऱ्यातली पोटनिवडणूक ही देखील महत्त्वाची आहे आणि ती भाजपकरता महत्त्वाची, प्रतिष्ठेची आहे. त्यामुळे निश्चितच यासाठी जोर लावला जाईल आणि स्वतः नरेंद्र मोदी सातारा याची सभा घेण्यासाठी म्हणून येत आहेत. पुढे पाहूयात बातमी नाशिकमधनं. नाशिकमध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय. दमदार पावसामुळे दुचाकी पाण्याखाली गेलेली आहे. जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात जोरदार पाऊस आहे. जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात पाऊस पडतोय आणि दुसरे भाग मात्र कोरडे असल्याचं कळतंय. नाशिकमधली दृश्य आहेत ज्यामध्ये आपण पाहतोय की कमरेवर पाणी साठलंय आणि आता चारचाकी गाड्या, दुचाकी या पाण्यामध्ये बुडाल्यात. जिल्हाधिकारी परिसरातलं हे दृश्य, जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातच पाऊस पडतोय आणि दुसरे भाग मात्र कोरडे आहेत, याबद्दल चर्चा आहे, आश्चर्य व्यक्त केलं जात आहे.
अक्षरशः कमरेपर्यंत पाणी आहे आणि त्यामुळे या दुचाकी देखील पाण्यात बुडाल्याचं आपण बघतोय. हे तर झालं नाशिकबद्दल. जाऊया जालन्यामध्ये. जालना तालुक्यात आज काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासह पाऊस झाला. तालुक्यातील भागडे सावरगाव शिवारात वीज कोसळून 3 जण ठार झालेत तर 2 जण गंभीर जखमी झालेत. ठार झालेल्यांमध्ये 2 महिलांसह एका पुरुषाचा समावेश आहे. गयाबाई नाईक नवरे, संदीप पवार यांच्यासह आणखी एक महिला या घटनेत मृत्युमुखी पडली आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून जखमी झालेल्यांवर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सांगली जिल्ह्यातला तासगाव आणि कवठे महाकाळ हे तसे कमी पावसाचे तालुके, मात्र काल रात्रीपासून आज पहाटेपर्यंत झालेल्या मुसळधार पावसामुळे इथल्या अग्रणी नदीला कित्येक वर्षांनंतर पूर आलाय आणि या पुरात दोघांचा मृत्यू झालाय दुर्दैवाने. पाहूयात या पुराचा सविस्तर वृत्तांत.
पुलावरून वाहत असलेल्या पाण्याचा अंदाज न आल्याने तिघे जण वाहून गेलेत. मोरगावच्या पुलावरून योगेश पवार, श्रेया पवार आणि योगेश यांचा पुतण्या दुचाकीवरून जात होते, पण पाण्याच्या प्रवाहात त्यांची दुचाकी टिकाव धरू शकली नाही. योगेश पवारांचा पुतण्या पोहून बाहेर आला, मात्र योगेश पवार आणि श्रेया पवार पाण्याबाहेर पडण्यात अयशस्वी ठरले. तर तासगाव तालुक्याच्या पूर्व आणि कवठे महाकाळ तालुक्याच्या पश्चिम भागाला पावसानं झोडपून काढलं. पावसामुळे ओढे नाले तुडुंब भरून वाहू लागले. दुष्काळी भागातून वाहणाऱ्या अग्रणी नदीला कित्येक वर्षांनी पूर आला. काही ठिकाणी नद्यांचं पाणी पात्राबाहेर जाण्याची वेळ आली आहे. अग्रणी पात्रातील सावळज, बिरणवाडी, मळणगाव, योगेवाडी रस्त्यावरील पूल पाण्याखाली गेलेत. या भागात ऐन पावसाळ्यात कमी पाऊस पडला, मात्र आता परतीच्या पावसाच्या जोरदार सरी कोसळल्यानं शेतीचा आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटला. Asif Mursal, news 18 Lokmat, Sangli.
या बातमीनंतर पुन्हा एकदा नाशिकमध्ये जाणार आहोत. याचं कारणच तसं आहे, कारण नाशिकमध्ये मुसळधार पावसानं धुमाकूळ घातलाय. प्रचंड वारा, विजांचा कडकडाट आणि कोसळधार बरसणाऱ्या धारा यामुळे परतीच्या पावसानं जनजीवन नाशिकमध्ये विस्कळीत झालंय. रामकुंड, सीताकुंड, लक्ष्मणकुंड, अस्थि विसर्जन कुंड पूर्ण पाण्याखाली गेले. अनेक वाहनं पाण्याखाली गेली आहेत. गोदावरी नदी पात्रात पाण्याचा प्रवाह वेगवान दिसतोय. एक मारुती कार वाहून गेल्याचं कळतंय. तिला रोखण्याचा प्रयत्न अयशस्वी झाला आणि एका स्विफ्ट कारला वाचवण्यात यश आलंय.
जुन्या नाशकात सगळे रस्ते जलमय झाले. नाशिकमधल्या जिल्हाधिकारी परिसरातलं हे दृश्य आपण बघतोय. जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातलं हे दृश्य, दुचाकी गाड्या सगळ्या पाण्यामध्ये बुडालेल्या आहेत, पण त्याचबरोबर या मुसळधार पावसाचा फटका जो आहे तो जुन्या नाशकात मोठ्या प्रमाणात बसलेला आहे. म्हणजे जुना नाशिक हा जो भाग आहे तो गंगा घाटाच्या किनारी येतो. बघा पाण्याचा प्रवाह किती वेगात आहे, त्यावरनं किती जोरदार पाऊस इथे झालेला आहे, परतीच्या पावसाने किती धुमाकूळ इथे घातला आपण पाहू शकतो. पुन्हा एकदा सबंध रामकुंड, सीताकुंड, अस्थि विसर्जन कुंड हे जे ते पाण्याखाली गेलेलं आहे. अधिक तपशील आपण जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग आपल्या बरोबर आहेत. प्रशांत, जुन्या नाशकात नेमकी काय परिस्थिती आहे?
विशाल, दुथडी भरून नदी कशी वाहत आहे याचं रौद्र रूप आता दिसतंय. परतीच्या पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे. रामकुंड, सीताकुंड, लक्ष्मणकुंड भाविकांचं धार्मिक श्रद्धेचं अत्यंत महत्वाचं स्थान पूर्णपणे पाण्याखाली गेलेले आहेत. सगळ्या महत्वाच्या मंदिरांच्या गाभाऱ्यामध्ये पाणी आहे. पूर्णपणे रस्ते सगळे जलमय झाले. जुन्या नाशिकमध्ये पाण्याचा आणि या गोदावरी नदीच्या विशाल पात्रातला इतका मोठा वेगवान प्रवाह आहे की अनेक वाहनं पाण्याखाली जात आहेत. एक कार, मारुती लाल रंगाची कार ही वाहून गेलेली आहे. एका कारला, पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट कारला वाचवण्यात यश मिळालंय, पण पाण्याचा इतका वेगवान प्रवाह आहे की तिथपर्यंत पोहोचणं सुद्धा अवघड होत आहे. नदी काठचा हा जो सगळा भाग आहे, सगळेच रस्ते प्रचंड जलमय झालेले आहेत. पाण्याचा अत्यंत वेगवान प्रवाह येतोय. आणखी परिस्थिती अशी आहे की पाणी फक्त नाशिकमध्ये, या नाशिक शहरातच नाही तर जे धरणांचं पाणलोट क्षेत्र आहे तिथे सुद्धा प्रचंड मोठा पाऊस सुरू आहे. पाणलोट क्षेत्रात सुरू असलेला पाऊस, शहरात सुरू असलेला पाऊस, नदीपात्रातनं वाहून येणारं पाणी, सोमेश्वर धबधबा जो मोठा प्रवाहित झालाय आणि गोदावरी नदीचं जे पात्र आहे अहिल्याबाई होळकर पुलाखालनं, हा प्रचंड मोठ्या क्युसेक वेगानं हे पाणी प्रवाहित झालेलं आहे. पूर्णपणे नदी आणि पात्र जलमय झालेलं आहे. वाहनांना वाचवण्याचा प्रयत्न करण्यामध्ये अनेक जण कुठेतरी पाण्यावर वाहून जातील का काय अशा प्रकारची भीती वाटायला लागलेली आहे. अनेक महत्वाची मंदिरं पाण्याखाली गेलेली आहेत. लाल रंगाची एक मारुती कार जी आहे ती तर अक्षरशः वाचवण्याचा प्रयत्न करत असताना सुद्धा ती लोकांच्या समोर वाहून गेली. इतका वेगवान प्रवाह होता की बघणाऱ्यांना बघण्याशिवाय काहीही करता आलं नाही, इतका वेगवान प्रवाह. अजून एक कार होती, त्या कारला वाचवण्यात यश मिळालंय. पोलिसांनी सगळा परिसर जो आहे तो पूर्णपणे ब्लॉक केलेला आहे. जीवरक्षक, तटरक्षक जितके आहे ते सगळे या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. एका स्विफ्ट कारला वाचवण्यात जरी मध्ये यश मिळालं असलं तरी एक कार मात्र त्यातनं वाहून गेलेली आहे. पाण्याचा प्रवाह अजूनही वेगवान आहे. जुन्या नाशिकमधले सगळेच रस्ते प्रचंड मोठे जलमय झालेले आहेत. विशाल.
जुन्या नाशकातले रस्ते जे आहेत आपण जलमय झाल्याचं आपण पाहतो. एक स्विफ्ट कार जी आहे ती वेगाने बाहेर काढण्यात आली, तरी एका ठिकाणी या स्विफ्ट कारचा समतोल ढासळल्याचं आपण पाहिलं, पण ही लाल रंगाची मारुती कार जी आहे ती पाण्यामध्ये वाहून गेलेली आहे. तिला त्या कारला जे आहे ते बाजूला काढणं शक्यच नव्हतं, कारण पाण्याचा प्रवाह इतका वेगात आहे की अशा परिस्थितीत आतमध्ये शिरणं आणि या कारला ओढून बाहेर काढणं हे शक्यच नव्हतं. म्हणून तिथली यंत्रणा काहीच करू शकली नाही. पण आता पोलीस यंत्रणा तिथे उपस्थित असल्याचं आपण बघतोय. ज्यांनी ज्यांनी या गंगाकाठी या पटांगणात गाड्या लावलेल्या होत्या त्यांनी त्वरित हा पाण्याचा प्रवाह वाढल्यानंतर लगेच तिथून आपल्या चारचाकी गाड्या, दुचाकी गाड्या ज्या त्या बाहेर काढलेल्या आहेत. पण एक स्विफ्ट कार तिथे जी होती ती तिथं होती आणि चालक आतमध्ये बसला, झटकन त्यांनी गाडी सुरू केली. पण एक ठिकाण असं आलं होतं की ती कार थोडीशी डबकली, पण तरीही तिथून ती झटकन बाहेर पडलेली आहे. यानंतर इथं वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त न्यूज 18 lokmat.